गौतम बुद्ध, फुलवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, या देशाचे खरे राष्ट्रपिता राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहूजी महाराज, ज्यांनी आंधळ्याला डोळं, बहिऱ्याला कान, मुक्याला वाचा, गांधीला जीवदान आणि तुम्हाला आणि मला दिलं या देशाचं सर्वोच्च असं संविधान, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जी जात जी जमात रेल्वे गाडीत बसली नव्हती त्या जातीला, त्या जमातीला लाल दिव्याच्या गाडीत बसवणारे वर्तमान युगातील बहुजन महापुरुष बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मुंबईमध्ये विराट मोर्चा काढणारे आणि त्या मोर्चामध्ये ही भीमगर्जना करणारे की ये आझादी झूठी है और देश की जनता भूखी है असं म्हणणारे स्वतंत्र भारतातील पहिले विद्रोही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. विकास कसा करायचा, तो हजारो वर्ष कसा टिकवायचा हे या जगाला दाखवून देणाऱ्या स्वकीर्तिमान राजमाता अहिल्यादेवी होळकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई या बहुजन महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व बहुजन बांधवांचा या एकत्रीकरण मेळाव्याच्या निमित्त उपस्थित राहिलेल्या सर्वांचं स्वागत करतो. या विचारपीठावर उपस्थितीत हाके सर, किशोरजी मासाळ, माऊली हरणावर, माझी मला मी जास्त माझी ओळख नसल्यामुळं बाकीचे मान्यवर आणि उपस्थित बहुजन बांधवांनो बांधवांनो ही जी आरक्षण आहे, हे आरक्षण म्हणजे आता पहिलं तर मी सांग मी कुठून आलो हे सांगतो. तुमचा जो मालक आहे ना, त्या मालकाच्या मालकाच्या गावात मी आलो, तुमच्या मालकाच्या मालकाच्या गावात. आणि त्या चौदा जणात मी बी आहे दहावा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला. मी त्या मोर्चाचा आयोजक नाही, मी त्याच्यात भाषण केलं आणि भाषण केलं म्हणून माझं नाव आलं आणि माझ्यानंतर अजित पवाराच्या नेत्यांनी भाषण केलं त्याचं नाव नाही आलं. म्हणून मी आज आज राज्यपालाला एक तक्रार दिली, अजित पवाराचं आमदारकी मंत्रीपद रद्द करायचं. माझ्या बापाने संविधान लिहिलंय, लेखाने वाचलंय बी. या आरक्षणाची जी सुरुवात आहे, या आरक्षणाची सुरुवात अठराशे अठ्ठेचाळीसला महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली. महात्मा ज्योतिबा फुलेंनी हंटर आयोगासमोर प्रतिनिधित्वाची मागणी केली.
ज्यावेळी महात्मा फुलेंचा पेहराव त्या ठिकाणी बघण्यात आला, महात्मा फुले घोंगडी आणि पगडी घालून त्या हंटर आयोगासमोर उभा राहिले, त्यावेळी त्या ह्याच्यात असणारे जे मनुवादी जातीवादी लोक होते ते महात्मा फुलेंकडे बघून हसायला लागले. मग त्याच्यावर कवीनं दोन ओळी लिहिल्यात. फुल्यांची घोंगडी पगडी पाहून भटाचं वर्तुळ हसलं, अरे फुल्यांची पगडी घोंगडी पाहून भटाचं वर्तुळ हसलं, पण शाहू राजांना फुल्यांच्या पगडीत विद्येचं गाठोडं दिसलं. शाहू राजांना फुल्यांच्या पगडीत विद्येचं गाठोडं दिसलं. मारवाडा मांगवाडा गाठलाय त्यानं आणि विद्येचा प्रसाद वाटलाय त्यानं. आणि त्या गणपेठेतलं शिक्षण घेण्या घेऊन आलेलो आहे आम्ही बहुजन समाजातले. आम्ही सदाशिव पेठेतलं शिक्षण घेतलेलं नाही. अठराशे अठ्ठेचाळीस ला महात्मा ज्योतिबा फुलेंनी मांडलेलं ती जे आंदोलन आहे आरक्षण प्रतिनिधित्वाचं शिक्षणाचं, आता महात्मा फुलेंनी त्यावेळी जे आंदोलन उभं केलं त्या आंदोलनाला विरोध कोण करत होती? मुस्लिम करत होती, इंग्रज करत होती, या देशातले जातीवादी ब्राह्मणवादी मनुवादी लोक विरोध करत होती. सावित्रीबाई फुलेंना दगड धोंडे काय मुसलमानांनी मारली नाही, या पुण्यातल्या जातीवादी ब्राह्मणवादी मनुवाद्यांनी मारली. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आंदोलनाच्या जे आंदोलन जे होतं ते आंदोलन शेवटपर्यंत महात्मा फुलेंनी चालवलं. महात्मा फुलेंच्या नंतर हे आंदोलन जे समताबोधक समाजाचं आंदोलन आहे, हे आंदोलन शाहू महाराजांनी चालवलं. सव्वीस जानेवारी सव्वीस जुलै एकोणीसशे दोन ला आपल्या संस्थानात पन्नास टक्के आरक्षण या बहुजन समाजाला शाहू महाराजांना दिलं. आणि शाहू महाराजांनी आज बी तुम्ही जाऊन बघा, तिथं प्रत्येक जातीसाठी शाळेसाठी बोर्डिंगसाठी बोर्डिंग उघडले आहे. शाहू महाराजांच्या शाहू महाराजांबरोबर काय झालं? शाहू महाराजांबरोबर बी जातीय द्वेषातून वेदयुक्त प्रकरण घडलं. पुढे शाहू महाराजांच्या नंतर हे जे आरक्षण आणि शिक्षणाचं आंदोलन आहे ते संविधानात कुणी आणलं असेल तर ते तुमच्या आणि माझ्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलं. बाबासाहेब आंबेडकरांना शाळेतच बसू दिलं नाही. आता सर आता मी तर ह्या ओबीसीच्या आंदोलनाच्या ह्याच्यावरती त्या काय काय बोर्ड घेऊन बघितलं ना फोटो, आम्हाला आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे, नाहीतर तुमच्या सात पिढ्या आमची बराबरी करू शकत नाही. मी आता इथं इथं जे हाके सर आहे, हाके सर उभा राहा, हाके सरांच्या बापाचं शिक्षण सांगतो मी किती आहे ते, आणि तुम्ही दंड ठोकता. बा हाके सरांच्या तुमच्या माझ्या बापाचं शिक्षण बत्तीस डिग्री घेतल्यात, बत्तीस किती बत्तीस, आणि त्याच्यातली एक डिग्री एक डिग्रीची बी एस सी इकॉनॉमिक्स आहे. दीडशे वर्ष या देशातल्या कुणाला घेता येत नाही आणि अशा बापाच्या अवलादी आहे.
आणि आम्हाला हिनावतात, आम्हाला हिनावणार. ते एका जणाची रील बघितली, मी म्हणतो ह्यांच्या चपातीला तेल नाही, आमच्याकडे बटाटा गिरीज आहे, गिरीज आहे ना आमच्याकडे. जातीय द्वेष जो आहे तो तुम्ही वाढवताय, सरकारच्या मध्ये बसलेले तुम्ही वाढवताय. आता मला इथे माऊलींनी दाखवलं तो जातीचा दाखला खोटा आहे. आता तलाठी यांचा, तो ग्रामसेवक त्यांचा, तो कृषी अधिकारी त्यांचा, तहसीलदार त्यांचा, प्रांत त्यांचा, कलेक्टर त्यांचा. मग आमचं काय आहे? आमचं काय तर आमचं काय आहे? शंभर पैकी पंच्याऐंशी मतं आपले. शंभर पैकी किती आहेत मतं? पंच्याऐंशी. आणि म्हणून बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी घोषणा दिली होती. काय घोषणा होती? वोट हमारा राज तुम्हारा, नहीं चलेगा नहीं चलेगा. जर मत आपले असतील तर राज्य ह्यांचं कसं काय? तुमचं आणि माझं राज्य काय येऊ शकत नाही या देशावर. बाबासाहेबांनी ते एकोणीसशे शेहेचाळीसला सांगितलं, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, मला या देशाची शासनकर्ती जमात बनायचंय. परंतु आज आपण माझ्या आणि तुमच्या बापदाद्यांनी त्या लोकांना, या जातीवादी लोकांना सत्तेवर बसवलेलं आहे. बांधवांनो, ही जी आरक्षणाचं लढाई आहे, ही आरक्षणाची लढाई तुम्ही कोणच लढत नव्हता, तुम्ही ओबीसी विरोधात होता. बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी एकूण पहिला जो इंडिया फर्स्ट इंडिया ऍक्ट लागू झाला तो एकोणीसशे एकोणीसला झाला. एकोणीसशे अठ्ठावीसला लिथियम आयोग गठीत झाला. लिथियम आयोगामध्ये तेरा सदस्य होतं, त्याच्यात एक बाबासाहेब होतं. बाबासाहेब उद्या जर लिथियम मोहोळला येणार असतील तर आदल्या दिवशी मोहोळमध्ये यायचं आणि सगळ्यांना सांगायचं की उद्या आयोग येणार आहे, तुम्ही आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे ही माहिती द्या. परंतु ओबीसींनी ऐकलं नाही, ओबीसींनी ऐकलं नाही. म्हणजे एकोणीसशे पस्तीसला जे हंटर कमिशन आलं त्याच्यामध्ये जी यादी बनली, सूची बनली, ती फक्त एस टीची आणि एस टीची बनली. एस टीच्या दीड हजार जाती आणि एस टीच्या एक हजार जातींची यादी बनवण्यात आली. ओबीसीची मात्र बनली नाही. ओबीसी बाबासाहेबांना विरोधात होता, विरोधात होता. तुम्ही विरोधात होते, तुमच्या आजे पहिले विरोधात होते, पण बाबासाहेबांनी राग धरला नाही. बाबासाहेबांनी पुढं एकोणीसशे शेहेचाळीसला बहुवीर शूद्रा शूद्र पूर्वीचे कोण हे पुस्तक लिहिलं. बाबासाहेबांनी देशभरात देशभरात ओबीसींची सभा संमेलनं घेऊन समजावण्याचा प्रयत्न केला. आणि सभा संमेलनं घेत असताना एकोणीसशे एक्कावन्नला ज्यावेळी बाबासाहेबांची मागणी होती की ओबीसींसाठी आयोग नियुक्त करा, आयोग नियुक्त करा, कारण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या देशातल्या सगळ्या राण्यांचं ऑपरेशन बाबासाहेबांनी एकदाच केलं. एकदाच केलं आणि सांगितलं, आता राजा जो आहे तो राणीच्या पोटातून पैदा होणार नाही, तो मतपेटीतून तयार होईल, तो गिताड्याचा होईल, तो पारध्याचा होईल, तो गारुड्याचा होईल, तो वडराचा होईल, तो माळ्याचा होईल, तो धनगराचा होईल, पण राजा हा राणीच्या पोटातून नाही तर तो मतपेटीतून निर्माण होईल. कारण तुम्हाला आणि मला बाबासाहेबांना मताचा अधिकार दिलता, मतदानाला उभा राहण्याचा अधिकार दिलता, शिक्षणाचा अधिकार दिलता. मग बाबासाहेबांनी देशभरात रान उठवल्यानंतर तत्कालीन प्रधानमंत्री नेहरूंनी काय केलं? एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या निवडणुकीत काय आश्वासन दिलं? ओबीसीसाठी आयोग गठीत करू. आणि काँग्रेसला बहुमत आलं, काँग्रेसला बहुमत आलं आणि एकोणीसशे त्रेपन्नला एकोणतीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नला काका कालेलकर आयोग गठीत झाला. काका कालेलकर आयोग गठीत झाल्यानंतर एकोणीसशे पंचावन्नला काका कालेलकर आयोगाने तो रिपोर्ट आपला राजेंद्र प्रसादांकडे दिला. राजेंद्र प्रसादांनी तो रिपोर्ट बघितला, त्या रिपोर्टमध्ये तीन हजार सातशे चव्वेचाळीस ओबीसीच्या जाती त्याच्यामध्ये समाविष्ट होत्या. राजेंद्र प्रसादनी नेहरूंना सांगितलं, आधीच आपण एस टी एस टीला आरक्षण दिलंय, ह्या तीन हजार सातशे त्रे चव्वेचाळीस जातींच्या ओबीसीला जर आरक्षण दिलं तर तुम्ही मी जी स्वातंत्र्य मिळवलं ते काय मिठाई वाटण्यासाठी नाही मिळवलेलं. आणि मग त्यांनी त्या काका कालेलकरला त्याच्यावरती लिहायला लावलं की हे जरी असलं तरी हा मला मान्य नाही. आता जो आयोगाचा अध्यक्ष कालेलकर आहे तोच म्हणतोय हा आयोग मला मान्य नाही. तो आयोग कचऱ्याच्या पेटीत टाकण्यात आला. आणि बाबासाहेबांनी त्याच्या राजीनाम्याचा परिणाम म्हणजे राजीनामा दिल्यानंतर तो आयोग गठीत झाला. आणि मग बाबासाहेबांनी मद्रास, उत्तर भारत, दक्षिण भारत या ठिकाणी पुन्हा ओबीसींचा मोठ्या प्रमाणात जनजागृती सुरू केली. दुर्दैवानं एकोणीसशे छप्पनला बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. आणि महापरिनिर्वाण झाल्यानंतर यांनी सांगितलं की आयोग लागू करू. आणि मग सत्तावन्नला परत काँग्रेसचं सरकार आलं, बासष्टला आलं, सदुसष्टला आलं. आणि हे असंच काँग्रेसनी फसवत फसवत आपल्याला सत्याहत्तर पर्यंत आणलं. आणि सत्याहत्तरला मग इंदिरा गांधी देशाचे प्रधानमंत्री होते, त्यांनी आज देशात आणीबाणी लागू लागू केली. आणि आणीबाणी लागू झाल्यानंतर इलेक्शन लागलं सत्याहत्तरला. त्या एकोणीसशे सत्याहत्तरच्या इलेक्शनमध्ये जनता पार्टीने आश्वासन काय दिलं की काका कालेलकर आयोग आम्ही गठीत लागू करू. आणि भारतातील एस सी एस टी ओबीसींनी जनता पार्टीचं सरकार बनवलं. मोरारजी देसाई देश मोरारजीभाई देसाई आता देशाचा प्रधानमंत्री झालं. अरे तिकडे बघू नका, पवारांनी कार्यक्रम तसं करून ठेवलेला आहे. आता कुठं दारू वाटते होती तुम्हाला मला व्हिडिओ आहे. अरे कोणी त्यांना बाजूला घेऊन जावं काय, कोणी काय हे करू नका. एकोणीसशे सत्याहत्तरला काय झालं? मोरारजीभाई देसाई प्रधानमंत्री झाले.
आणि प्रधानमंत्री झाल्यानंतर ओबीसीचं एक शिष्टमंडळ प्रधानमंत्र्यांकडे गेलं की आता कालेलकर आयोग गठीत करा. तर का मोरारजी देसाईंनी सांगितलं की कालेलकर आयोग पुराना हो चुका है, हम नया आयोग गठित करेंगे. आणि मग बीपी मंडल आयोग, जे बिंद प्रसाद मंडल जे बिहारचे खासदार होते त्यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोग गठीत झाला. आणि मंडल आयोग गठीत एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला या देशातील दब्या कुचल्या लोकांचा महापुरुष, वर्तमान युगातील बहुजन महापुरुष मान्यवर कांशीराम साहेबांनी पुण्याच्या या पुण्यातल्या धर्तीवरती बामसेफ नावाचं संघटन उभा केलं होतं. बामसेफची स्थापना सहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झाली होती आणि बामसेफनी एस सी एस टी ओबीसीचं संघटन या देशामध्ये उभा केलं होतं. मग मंडल आयोग लागू झाला, मंडल मंडल आयोग गठीत झाला. एकोणीसशे ऐंशीला मंडल आयोग संसदेत देण्यात आला, परंतु ऐंशी ते नव्वद पर्यंत हा आयोग दहा वर्ष धूळखात पडला. मंडल आयोग दहा वर्ष धूळखात पडला. एक्क्याऐंशीला मान्यवर कांशीराम साहेबांनी डी एस फोर नावाचं संघटन उभा केलं आणि त्या डी एस फोरच्या नावावरती निवडणुका लढवल्या. दोन टक्के मतदान झालं. काँग्रेसच्या हातात पायाखालची वाळू सरकली. पायाखालची वाळू सरकल्यानंतर चौदा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बहुजन समाज पार्टीची स्थापना केली आणि मग एकोणनव्वदला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत या देशाच्या राजकारणामध्ये बहुजन समाज पार्टीचे तीन खासदार निवडून आले. त्याच्यामध्ये एक आदरणीय बहीण कुमारी मायावतीजी होत्या. आणि मग V P Singh V P Singh जे होते ते कांशीराम साहेबांकडे गेले. कांशीराम साहेबांना म्हणाले की कांशीरामजी मैं सरकार मैं प्रधानमंत्री बन रहा हूँ, आप मुझे सपोर्ट करो और मुझे प्रधानमंत्री बनाओ. कांशीराम साहेबांनी त्यांना तीन अटी घातल्या. पहिली अट काय होती? बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न द्यायचा. दुसरी अट होती मंडल आयोग लागू करायचा आणि तिसरी अट होती मंडल आयोगाच्या विरोधात लालकृष्ण अडवाणींनी जी रथयात्रा काढलेली आहे ती रथयात्रा थांबवायची. व्ही पी सिंगने ते मंजूर केलं. व्ही पी सिंगने ते मंजूर केलं, पण व्ही पी सिंग त्याच्या अगोदर म्हणायला लागला की कांशीराम मी तुम्हाला तीन तीन कॅबिनेट मंत्रीपद देतो, गृह खातं मी तुम्हाला देतो. कांशीराम साहेब म्हणले मला या मंत्रीपद नको आहे, मला ह्या तीन अटी तुला जर मंजूर असतील तर मी तुला सपोर्ट करतो. आणि मग सपोर्ट दिला, सरकार बनलं. आणि व्ही पी सिंगनी व्ही पी सिंग सरकारने बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिला. भारतरत्न दिल्यावरती व्ही पी सिंगला वाटलं की कांशीराम आता खुश होईल आणि खुश होईल आणि गप्प बसल, परंतु कांशीराम साहेबांनी भारतरत्न दिल्यानंतर बी खुश नाही झाले. बा कांशीराम साहेबांनी या देशात चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर सायकल चालवली बहीण मायावतीला घेऊन ते त्या ओबीसीसाठी या मंडल आयोगासाठी चालवली. तीनशे दिवसापेक्षा जास्त संसदेला घेराव बहुजन समाज पार्टीनं घातला होता, तो ओबीसीसाठी घातला होता. आणि जेल भरो आंदोलन केलं, जीप मार्च काढला. एवढं करून बी व्ही पी सिंग काय मंडल आयोग लागू करत नव्हता. दबाव वाढवण्याचं काम कांशीराम साहेबांनी केलं आणि मग शेवटचा अस्त्र बाहेर काढलं. कांशीराम साहेबांनी उपप्रधानमंत्री असणाऱ्या देवीलाल चौटालाला फोडलं आणि देवीलाल चौटालाला सांगितलं, ताऊ वीपी को मंडल लागू नहीं कर रहा, मैं वीपी को हटाकर तुझे प्रधानमंत्री बनाना चाहता हूँ. आणि जशी घोषणा झाली की कांशीराम साहेब आणि देवीलाल चौटालांची संयुक्त रॅली होणार आहे, रॅली होणार आहे अशी घोषणा झाली. त्या त्याच वेळेस गडबडीत घाई गडबडीत व्ही पी सिंगने मंडल आयोग लागू केला. मंडल आयोग लागू करताना व्ही पी सिंगने ओबीसी बरोबर गद्दारी केली. मंडल आयोग लागू करताना त्या मंडल आयोगामध्ये क्रिमिनलच्या आड घातली बांधवांनो, आणि तुमचा माझा पहिला घात तिथं झाला. आणि मंडल आयोग लागू झाल्यानंतर त्याच्यात क्रिमिनलची आड घातल्यानंतर त्याच्यावरही ते गप्प बसले नाहीत. तर इंदिरा सहानीचा जो खटला आहे, इंदिरा सहानीचा खटल्याच्या पाठीमागं व्ही पी सिंगचं सरकार होतं आणि इंदिरा सहानी विरुद्ध भारत सरकारचा जो खटला दाखल झाला, त्या खटल्याचा निकाल तुमच्या माझ्या आरक्षणावर म्हणजे मंडल आयोगाला निष्प्र निष्क्रिय ठरवणारा ठरला. त्या इंदिरा सहानीच्या केसमध्ये केसमध्ये जो निकाल आला त्या निकालात सांगितलं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही. क्रिमिनलची आट त्या इंदिरा सहानीने घातली, त्या केसमध्ये घातली. अशा प्रकारे बहुजन समाजाचं नुकसान ओबीसीला फसवण्याचं काम इथल्या मनुवादी जातीवाद्यांनी केलेलं आहे. आता तुम्ही ज्यावेळेस त्यावेळेस कांशीराम साहेबांनी बहुजनांना एकत्र केलं, आज या ठिकाणी चांगली सुरुवात एक तुम्ही केलेली आहे की बहुजन एकत्रीकरण. आता एकत्रीकरण काय करायचं, ही एकत्र करीन करू आपल्याला काय पवार पाटलांच्या घरी नेऊन बांधायचंय का, करायचंय काय आपल्याला पुढं? तर ह्यो बहुजन एकत्रीकरण झालेला, एकत्रीकरण एकत्र झालेल्या बहुजनांना या मुंबईच्या आणि दिल्लीच्या लाल कोठीवर कब्जा करायचा आहे. आम्हाला नाही पाहिजे झेडपी, नाही पाहिजे ग्रामपंचायत, आम्हाला नाही पाहिजे तुमची नगरपालिका, आम्हाला पाहिजे या देशाची संसद. बाबासाहेबांचा पुतळा तुमच्या इथे बघितला ना, मोहल्ला असा आहे. बाबासाहेब तुम्हाला मला सांगतात, जावांच्या सत्तारूपी मंदिरावरती कब्जा करा, Capture the temple of power. जिथं तुमच्या सगळ्या समस्यांची गुरुकिल्ली आहे, सत्तेची चावी ही गुरुकिल्ली आहे, ती तुम्हाला मला एकत्र येऊन एकत्र बहुजन होऊन आपल्याला त्या हातात घ्यावी लागणार आहे बांधवांनो. आणि त्याच्यासाठी तुम्हाला मला काय करावं लागेल, शंभरापैकी पंच्याऐंशी असणाऱ्या बहुजन समाजाला या देशाचा राजा व्हावा लागेल. बाबासाहेबांनी शेहेचाळीसला सांगितलंय, जाऊन तुझ्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा. आम्हाला तर घरबी नव्हती, आम्हाला घरच नव्हती, झोपड्यात कुठं तरी राहायचो.
आता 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 काय परिस्थिती आहे महाराष्ट्रात? महाराष्ट्रात हे जातीचं बीज, जातीवादाचं बीज रोवलं गेलं, याला कारण हे सत्ताधारी आहेत. अरे रोज शिव्या त्या टीव्हीवर आहेत, रोज शिव्या, रोज शिव्या, रोज काय पण म्हणतोय ती, काय पण. अरे आमचा आज पंतप्रधान किती भारी होतं, शाळेचं तोंड बघितलं नव्हतं सर, पण नेता निवडायची वेळ आली ना, बत्तीस डिग्रीवाला एवढा शिकलेला निवडला ना बाबासाहेब, आणि एवढं शिकला तुम्ही असला काय तिसरी नापास शिकवला नेता निवडलाय. अरे एवढं शिकून मग आमचा आज पंत किती भारी असते. ज्यांना खायला बी मिळत नव्हतं, ज्यांना शाळेचं तोंडच बघितलं नव्हतं, पण नेता निवडताना शिकलेला नेता निवडला. ह्या ही जी व्यवस्था आहे आता, ही शासन आहे, शासन प्रशासन ही जातीवादी आहे आणि तुमच्या माझ्या विरोधातलं आहे. तुमच्या माझ्या विरोधात शासनाने आता आमच्यावर बारामतीत गुन्हा दाखल झालाय. मग आता माझ्या अगोदर किशोर मासांनी सांगितलं, पाऊस आला नाही तर बारामतीत आज कार्यक्रम होता चांगला मोठा, म्हणजे काय गोंधळ बिंधळ होणार नव्हता, परंतु जो त्या दिवशी मोर्चात नव्हता, मोर्चाची नव्हती ती पण येणार होती सर, आणि लेकरं बाळासहित येणार होती आज, लेकरं बाळासहित. आणि ते पोलीस स्टेशन कुठं आहे माहिती आहे का तुम्ही? बारामतीला आल्यावर त्यांना माहिती आहे, आमराईच्या शेजारी. आता आमच्या शेजारी आलंय पोलीस स्टेशन. ह्या अशा या जातीवादी लोकांना तुम्हाला मला सत्तेवरनं खाली खेचावं लागेल, नाहीतर आपण बहुजन एकत्र व्हायचं, पवाराला गटुडं बांधून विकायचं, अजिबात चालणार नाही. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. कांशीराम साहेबांनी दुसरी घोषणा काय दिली? जिनकी जितनी संख्या भारी उनकी उतनी भागीदारी. कांशीराम साहेबांनी अजून एक घोषणा दिली, ओबीसी भाई जागेगा चोर लुटेरा भागेगा. आता तुमचं चोरलं कोणी, लुटलं कोणी? आता तो आपण एकत्र येणार आणि परत त्या चोरण लुटारूंच्या कडे जाणार, तर ही काय जमणार नाही. या देशाची आणि या मुंबईची सत्ता तुम्हाला आणि मला हातात घ्यावी लागेल आणि ओबीसीचा मुख्यमंत्री या महाराष्ट्रात बनवावा लागेल. आणि त्याच्यासाठी काळूराम चौधरी बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहन मायावती यांना विनंती करेल की या ओबीसी मधला मुख्यमंत्री आता या महाराष्ट्राचा झाला पाहिजे. आता बाद झालं ना लाग, मग आपल्याला दिल्लीला जावं लागेल आणि दिल्लीची दिल्लीची सत्ता तुमच्या माझ्या हातात घ्यावी लागेल बांधवांनो. त्याच्यामुळे मी काय आता जास्त बोलत नाही. शेवटी या ठिकाणी बऱ्याच जणांचं जे बारामतीतलं जे गाणं आहे ते गाणं म्हणायचं, मी ते दोन मिनिटात ते गाणं म्हणेल आणि माझं भाषण या ठिकाणी समाप्त करेल.
धन्यवाद.
कुठं जायचंय आपल्याला? दिल्लीला. सत्ता कुठली घ्यायची? पाटकुलच्या ग्रामपंचायत नाही पाहिजे आम्हाला, दिल्ली पाहिजे, दिल्ली. अरे इकडे तिकडे भुकू नका रे दुसऱ्याच्या घरात, शासन करूची धमक बना यावरच्या चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला. अरे आशा नाही दिशा नाही, घालू नका रे गोंधळ, तुम्ही घालू नका रे गोंधळ. बहुजनांचं दिल्लीवरती जाऊ द्या रे वादळ, तुमचं जाऊ द्या रे वादळ. सारी माळी केली कंबोळी ढोर सांभाळा, भटक गाडी आणि गाडी मारा मागा. अरे लाल दिव्याची गाडी येऊ द्या यांच्या बिदारात. चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला. अरे केला यांनी घात त्यांची थोडा तुम्ही साथ बघा, थोडा तुम्ही साथ. घाला कमरेत लाख साल्यांचे पाडा सारे दात, आता पाडा सारे दात. अरे समाजाचे वाटे केले चोरांनी जोरा, अरे गदाड्यावर बसून यांची काढा रे वरात. चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला. जय भीम, जय भारत.